या जिल्ह्यात मनातला पालकमंत्री भरत शेठ माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी आदिती तटकरे यांचा उल्लेख मनातला पालकमंत्री असा केला असून यावर बोलताना या, बोलता या जिल्ह्यात मनातला पालकमंत्री भरत शेट असल्याचं उत्तर भरत गोगावले यांनी दिलंय माहितीच्या काळात जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक विकास झाल्याचं चा सांगताना हे कोणी नाकारू शकत नाही त्यांनी जशी विनंती केली तशी आम्ही सुद्धा विनंती केली असल्याचं सांगताना कोणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री विकास थांबवू शकत नाही कोण म्हणते आम्ही मनातले आहोत मग आम्ही काही ध्यानातले आहोत का असा सवाल करत कमीत कमी पंच्याहत्तर टक्के लोकांच्या मनात भरत आहेत कोणाला नाकारता येणार नाही असं गोगावले म्हणाले ज्या मागच्या दोन अडीच वर्षामध्ये जो विकास झालेला आहे तो रेकॉर्ड ब्रेक विकास झालेला आहे कोणाला नाकारता येत नाही आहे आणि कोणी नाकारू शकत नाही सातच्या सात मतदारसंघामध्ये आम्ही महायुतीतले आमदार त्यावेळेला होतो आणि त्या आमदारकीच्या वेळेला एकनाथ साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील आणि आमचे काही मंत्रिमंडळातील त्यावेळेला सदस्य असतील त्या सगळ्यांनी मिळून जो काही विकास केलेला आहे त्यातली अजूनही काही कामं सुरू व्हायचे आहेत काही प्रगतीपथावरती आहेत काही त्यातली थोडीफार झालेली आहेत परंतु तो जो विकास आहे हा रेकॉर्ड ब्रेक विकास आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आहे त्यांनी जशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे तशी आम्ही पण विनंती केलेली आहे की विकास हा कधीच कुठला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री थांबवत नाही आहेत परंतु आता जनतेसमोर काही नाही काहीतरी सांगणं गरजेचं आहे कोण बोलत आहे आम्ही मनातल्यात मग आम्ही काय ध्यानातले आहोत आम्ही पण मनातलेच आहोत कमीत कमी पंच्याहत्तर टक्के लोकांच्या मनामध्ये भरतशेट आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आहे आणि हे जर तुम्ही आजची जर ही गर्दी पाहिली ती रोजची आहे आजच नाही आहे आणि तुम्हाला कल्पना आहे की भरतशेटच्या इथं आलेला कोणी माणूस परत जात नसतो हे तुम्हाला कल्पना आहे मग त्याची विचारपूस करणं त्याची अडी अडचणी समजून घेणं त्यांना काही मदत करणं काही शासकीय अधिकारी कर्मचारी कलेक्टरपासून कमिटरपासून एस पीपासून डी वाय एस पी पासून तहसीलदारांपासून शिओनपासून बीडीओनपासून ह्या सगळींकडं ज्या ज्या काय अडचणी आहेत त्याला सामोरं जाण्याचं काम या जनतेसाठी आम्ही करतोय आणि एवढा दुपारी एक एक दोन दोन वाजेपर्यंत लोकांना कोण कुठला मंत्री आणि आमदार सामोरं जात होते त्यांनी पाहावं आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये मनातला पालकमंत्री भरत शेठ आहे हे कोणाला नाकारता येणार नाही